मला वाटतं ह्या निवडणुका आणि होणाऱ्या तीन चार महिन्यांना होणाऱ्या निवडणुका, त्याच्यातले उमेदवार हे खूपच ते आतापासून मला नाही वाटत ते एक्झिट पोल जसा काढला गेला तसा मूर्खपणा ठरेल ते. तर मी पाहिलं एक्झिट पोल सगळे सक्षम खोटे ठरले, एकही खरा ठरला नाही. आणि त्याच्यामुळं आतापासून अंदाज बांधणं, वेळेवर काय स्थिती होते, पावसाळा राहतं का उन्हाळा राहतं, गारपीट पडतं का अधिक काय होतं, आखिर त्यावेळेस त्या निवडणुकीच्या त्या शेवटच्या दिवसात पेटीत मता लोक केंद्रावर जाणेपर्यंतही काही बदलत राहतात लोकांमध्ये. तर आतापासून तो अंदाज घेणं तर मला वाटतं फारच चुकीचं ठरेल.
शे- शेवटचा प्रश्न, केजरीवालांना एकही जागेवरती यश मिळालं नाही, कसं पाहता? केजरीवालांना ज्या पद्धतीने तुरुंगात डांबलं होतं त्याचे तर परिणाम म्हणता येतील हे?
मला केजरीवालबद्दल आदर एवढाच वाटतं का त्यांनी केलेले शैक्षणिक दुरुस्ती शिक्षणाच्या संदर्भात आणि आरोग्याच्या संदर्भात, त्याच्यानं आम्ही थोडे केजरीवालच्या फॅन आहे. आणि अंदर टाकला हा भाग नंतरचा असेल, परंतु दोन गोष्टी त्यांनी खूप चांगल्या केलेल्या दिल्लीमध्ये एकंदरीत चर्चा आहे. मला असं वाटतं का किमान त्यांनी केलेलं काम हे देश पातळीवर शिक्षण आणि आरोग्याच्या संदर्भात बरेच राज्य जाऊन राज्यातले शिक्षण मंत्री त्यांच्याकडे गेले, त्यांच्याकडून काही माहिती घेतली. असं लोकांना वाटत होते का तिथे केजरीवाल पुन्हा लोकसभेमध्ये विजयी होईल. आखरी मी तेच म्हणतोय का केजरीवाल जेव्हा उभे राहील तेव्हा ते जिंकून येईल. आता केजरीवाल नाही म्हणून लोकांना मत मारलं नसेल, पण त्यांच्या कामाचा प्रभाव मात्र नक्की आहे.